जेंडर बजेट म्हणजे काय याच्याबद्दल समजून घेताना आधी तर जेंडर ही संकल्पना अतिशय थोडक्यात आपण समजून घेतली पाहिजे की ज्या ज्या समाजानं निर्माण केलेल्या धारणा आहेत त्याच्यामुळे स्त्री पुरुषांच्या बाबतीत ज्या प्रतिमा आहेत, स्त्री पुरुषांवर लादलेल्या ज्या भूमिका आहेत, ज्या समाजानं लादलेल्या आहेत, जे जीवशास्त्र नाही. थोडक्यात जेंडर ही या संकल्पनेबद्दल मांडताना आपण हे म्हणू शकू की जे जीवशास्त्र नाही व्यक्तींचं आणि जे समाजानं तयार केलेली परिस्थिती आहे स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी आणि ट्रान्स कम्युनिटीसाठी, तर त्याला आपण जेंडर ही संकल्पना म्हणतो. जेंडर बजेट ही संकल्पना जी आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला हे बघायला लागेल की या विविध लिंगांच्या ओळखी असलेल्या व्यक्तींच्या आणि समूहांच्या मध्ये असलेला भेदभाव मिटवण्यासाठी जाणीवपूर्वक केलेली आर्थिक तरतूद काय आहे. थोडक्यात आपण म्हणूया की त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने लोक त्याची खूप गहन चर्चा करतात, पण आपण हे बघूया की अमुक एक पद्धतीचं बजेटमध्ये अलोकेशन केल्यामुळे आपल्या समाजात असलेल्या विविध जेंडर मधला भेदभाव कमी व्हायला काही त्याला काही घडतंय का, हा भेदभाव कमी व्हायला काही हातभार लागतोय का बुवा, हा भेदभाव कमी व्हावा म्हणून जाणीवपूर्वक काही पैशांची तरतूद केली आहे का या देशात, त्याला आपण म्हणूया की जेंडर बजेट असं आपण म्हणूया. मुळात लिंगांमधला भेदभाव कमी करण्यासाठी ज्या ज्या रुपयाचा आपल्याला फायदा होतो, व्हावा असं इंटेन्शन असतं, त्याला आपण म्हणतो की हे आपलं जेंडर बजेट आहे संकल्पनेच्या पातळीवरती.